पारनेर तालुक्यातील रांधे येथील प्रतिपंढरपूर अशी ओळख असलेल्या विठ्ठलवाडीमध्ये स्वयंभू विठ्ठल रुक्मिणी देवस्थानतर्फे मोठ्या उत्साहात एकादशी सोहळा संपन्न झाला. निसर्गाच्या सानिध्यात वसलेल्या डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या विठ्ठलवाडी येथील स्वयंभू विठ्ठल रुक्मिणी मंदिर पांडुरंगाच्या वास्तव्याने पुनीत झालेल्या श्री संत बाळूबा महाराज भाकरे यांच्या भक्तीने प्रसन्न होऊन स्वयंभू विठ्ठल रुक्मिणी जिथे प्रकट झाली ती प्रतिपंढरपूर म्हणून ओळखली जाणारी पवित्र भूमी. तमाम वारकरी विठ्ठल भक्तांची प्रतिपंढरी स्वयंभू विठ्ठल रुक्मिणी देवस्थान श्री क्षेत्र विठ्ठलवाडी येथे सर्व वारकऱ्यांच्या पांडुरंगाच्या कृपेने बाळोबा महाराजांच्या आशीर्वादाने स्वयंभू विठ्ठल रुक्मिणी देवस्थान, सेनापती बापट सेवा मंडळ आणि समस्त ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने हा एकादशी सोहळा संपन्न झाला. या सोहळ्याची सुरुवात पहाटे मूर्तीचा अभिषेक, महापूजा आणि काकड आरतीने झाली. नंतर विठ्ठलवाडी ते रांधे तसेच पुन्हा विठ्ठलवाडी असा पायदिंडी सोहळा संपन्न झाला. निसर्गरम्य आणि डोंगराच्या सानिध्यातील हिरव्यागार वातावरणात तल्लीन होत हजारो वारकऱ्यांनी पांडुरंगाचं दर्शन घेतलं. संपूर्ण दिवसभर हजारोच्या संख्येने भाविकांची ये जा पाहायला मिळाली. कार्यक्रमाची रूपरेषा: दुपारी एक ते तीन ज्ञानेश्वरी महिला भजनी मंडळ किसननगर ठाणे यांचे सुश्राव्य भजन, गावोगावाहून येणाऱ्या दिंड्यांचा स्वागत सोहळा पार पडला. दुपारी तीन ते पाच उत्तम महाराज साबळे यांचे प्रवचन तसेच संध्याकाळी पाच ते सात आळंदी येथील विद्यार्थीवृंद यांचा हरिपाठ कार्यक्रम पार पडला. रात्री सात ते नऊ हरिभक्त परायण अर्चना दिदी साळुंके यांचे हरिकीर्तन संपन्न झाले. रात्री नऊ वाजता एकादशी भोजन फराळ आणि आभार प्रदर्शनानंतर कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी आलेल्या भाविकांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
कृष्णारी आज आषाढी एकादशी निमित्त प्रतिपंढरपूर म्हणून ओळखलं जाणारे पारनेर तालुक्यातील रांधेमधील विठ्ठलवाडी येथील हे पांडुरंगाचं मंदिर अतिशय प्रसिद्ध आहे आणि नयनरम्य अस रम्य असलेल्या ठिकाणी डोंगरावरती हे मंदिर असल्याने आज या ठिकाणी भाविकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळते. गेल्या वर्षीच्या प्रमाणे यावर्षी पाऊस लवकर झाला, त्यामुळे भाविकांनीही मोठ्या उत्साहाने आणि श्रद्धेने या विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी आज रांधे नगरीमध्ये गर्दी केलेली आहे. येथील जे कार्यकर्ते मंडळी आहेत, ट्रस्टचे पदाधिकारी आहेत, यांनी चांगलं नियोजन केलेले आहे, त्यामुळे भाविकांनी समाधान व्यक्त वाटतं. माझ्यासारख्या भाविकाला एक फार छान वाटतं या ठिकाणी दर्शनाला आलं आणि प्रत्येक वर्षी दर्शनाला आम्ही येतच असतो. आज आले नाही आणि पाऊस निसर्गाने थोडीशी चा-, चांगल्या प्रमाणे साथ दिलेली आहे, त्यामुळे दर्शन घेतानाही आनंद वाटतो.
रामकृष्ण हरी. पांडुरंगाच्या वास्तव्यानं पुणे झालेल्या या विठ्ठलवाडी नगरीमध्ये आज पांडुरंगाच्याच कृपेनं हिरव्यागार शिवाराच्या सान्निध्यात भलीमोठी भक्तांची मांदियाळी आपल्याला पाहायला मिळते. या सगळ्या वारकरी भक्तांचं मी विठ्ठल रुक्मिणी देवस्थान ट्रस्टच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो आणि पांडुरंगाचे आभार मानतो की त्यानं या सगळ्या वारकऱ्यांची सेवा करण्याचं भाग्य आम्हा सर्व ग्रामस्थांना दिलं. असंच सगळ्यांच्या चेहऱ्यावरती समाधान पांडुरंगाच्या कृपेनं राहावं, सगळं शेत शिवार भरलेलं असावं, प्रत्येक शेतकऱ्याचं घर हे अन्नधान्यानं भरलेलं असावं आणि सदी सगळीकडे आनंदी आनंद राहावा हीच पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो.